पहा, दाणे किती पडते पहा. आणि हे खोली कमी करायसाठी पिवळे बोर्ड आहे. ठीक आहे. आताच ते मशीन तुम्ही उचलून आणली, त्याच्यामुळे ते एखादा इकडे तिकडे होते. मागे वळून पहा, तुटते का? आता पहा, आता आता मागे वळून पहा. सरळ एकदम स्मूथ मागे जाते.
तसे व्यवस्थितच लागलेलीच आहे.
बरोबर आहे.
बिल्डिंगमध्ये लागलेलीच लोक. आता 11 तर झाला नाही.
हो, ते गेअरचा तर खटका लागेल ना त्याला.
16 झाला आहे का?
एक दात बंद आहे का याचा?
दोन दात बंद आहे. दोन बंद आहे का मला?
कुठून आले आहे तुम्ही? अमरावती जिल्हा, तालुका कोणता?
मूर्तिजापूर.
मूर्तिजापूर, अकोला जिल्हा. अच्छा.
आमचा तालुका अमरावती येते.
अमरावती.